चला माठ आहे का, माठ आहे मा, चला. भारी पाणी लागतं माठामधलं. हा, उन्हाळा दिवस आहे. काय आज काय झालं का नाही गिरायकाला? एक गिरायक आहे अजून.
चल बाई, तुला ना घरी फ्रीज असून बी तरी माठच घ्यायचं, डोक्यानी माठच आहे तू तशी बी.
ओ, नीट बोला जरा. तुम्हाला तुम्हाला काय माहिती फ्रीजच्या पाण्यात आणि माठाच्या पाण्यात काय बदल आहे?
मग काय कर? आणि अरे काय
तुम्ही वा इकडे.
अ भांडत्या काय तुम्ही?
झालं हिला आता बघा, घरी डबल डोरचा फ्रीज आहे तरी माठ लागत हिला.
अहो काका, तुम्ही सांगा, फ्रीजच्या पाण्यात आणि माठाच्या पाण्यात किती फरक आहे?
पाहुणे ऐका, फ्रीज मधलं पाणी कधीच प्यायचं नाही, एक ध्यानात ठेवा. जे राजनातलं पाणी प्याशाल ना थंडगार, ते पाणी ना शरीराला पोषक आहे.
मग आता फ्रीज मध्ये काय झोपायचं काय आम्ही?
नाही नाही, त्याच्यात फक्त तुम्ही भाजीपाला ठेवा.
अहो तुम्हाला सांगते, मानावराला अजिबात अक्कलीचा प्रकार नाही.
चालेल.
काय म्हणून मग पदरात पडलंय.
कशाला इकडे तिकडे मग अक्कल काढी ती. माठ घ्यायचं ना, माठच घे.
मग तुम्ही कशाला मग?
पाहुणा पेले का ग बाई तू?
हो, नाही नाही, मानावराला सुपर सुद्धा व्यसन नाही.
ते मग एवढं का चिडू राहिला?
मग माठ आहे ती.
त्या पा.
बरं घे भाऊ, माठ घे.
बरं आवरा हो बाई, हो घ्या, कोणता घ्या पास करायचं घ्या.
कसं दिला?
घ्या, कोणता पास करायचं घ्या. मग बाबा हा 500 वाला आहे, हा 350 वाले आहे.
मग वरून फुटला का फुटले का 500 350. अगं आहे ना फ्रीज, काय माठ घ्यायची गरज आहे का तुला?
तरी अहो आपण त्याला हे घेऊ, काय काय राहत होते ठेवायला?
ते गडूशी गडूशी.
हा, गडूनशी घेऊ, ती यांच्याकडूनच घेऊन जाऊ ना.
ए घे बाई, कोणतं घ्यायचं तुला घे.
गडूशी आमच्याकडे नाही बरं का बाई.
अहो तुम्हाला सांगते, या माणसाशी लग्न करूनच पस्तावले मी.
मग कर मग इथं भांडणं कर त्यांच्यासमोर, त्यांच्या दुकानासमोर भांडणं करायची गरज आहे का?
हो मा दुकानावर घ्या बाय, बोनीचा टाइम आहे, भांडू नका बा.
ते काय हो?
कोणता?
ते बघा ते.
अहो ये ना, याला कोळंब म्हणत्या, कोळंब.
हा काय हे का ना?
हा हे खाली राजन पाजरतो ना, त्याच्या खाली ठेवायचं हे, म्हणजे त्याच्यात पाणी राहत.
हो घेऊ का? भाजी ठेवायला कामात येईल.
अहो भाजी नाही ठेवत त्याच्यात.
अहो येता कामात आता.
आता पहिला जमाना गेला खापराचा, याच्यात कोणी भाज्या ठेवतो होता पहिले जुने लोक, आता कोणी ठेवत आहे का?
बरं दाखवा, रांजण दाखवा.
आता राजा पाहिजे का तुम्हाला?
घेऊन टाकू.
हा, घे घे घे, टेम्पो बोली तर सगळेच घे.
आ, हे बघ.
काय
घ्या हो, पुढे या.
धरा.
मला नाही कळत ते बघ कसं आहे.
अहो मागून फुटून जाईन, घ्या.
हा, तो आहे कोण
अहो प्यायला गोड लागत तुम्हाला कळत नाही म्हणजे काय? हे?
चांगला आहे ना? थांबा. हा चांगला आहे,
पाकाचा आवाज येत आहे
हा
चांगला आहे, चांगला आहे.
एकदम पक्वट आहे.
चांगलं चांगलं आहे. केवढ्याला दिला?
हा 500 रुपयाला.
काय कमी करा ना.
काय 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 काय
आता काय कमाई करायला लागते, मेहनत तेवढी करावं लागते आम्हाला. हा
आता काय मेहनत, आता याच्यात पाणी तर आम्हीच भरणार आहे ना दररोज.
नाही नाही, मग पाणी बरं जाऊ का मी?
हा, मग 500 कायचे घेता?
काय बोला तर पाहुणे तुम्ही. 500 म्हणजे, 500 म्हणजे त्याला गाडवायला येते त्रास नाही का आम्हाला काही?
अहो तुम्हाला सांगितलं ना मी, मानावर थोडी अक्कल कमी, जाऊ द्या.
असं माठ घाली ना डोक्यात माठ आहे गबा जरा.
तुम्ही तर असेल माठे.
धरा 500 देतो धरा असं असं.
आणि धरा तुम्ही, द्या त्यांच्याकडे. मात काळी होती ना.
आता मी कवर धरणार आहे.
धरा 2 मिनिटं. बस एवढंच घ्यायचं ना का?
घ्यायचं तर मला लय काय होतं, पण जाऊ द्या आता, पैसे नाही तेवढे.
काय त्यांना
ये अरे ये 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 कोळंब.
कशाला कोळ मग कुळुंब काढत आता?
अहो त्याच्या त्याच्या खाली ठेवायला.
हाय घरी भांडे आहेत आमच्या, पैसे आहेत का एवढे?
अहो घेऊन टाकू ना, घेऊन टाकू. कवर ते प्लास्टिकचे टप्प ठेवायचे.
ते काय नाही 100 रुपयालाच आहे.
कशाला तुम्ही आता माझ्या मोकर गाळ्यात हानीता
द्या द्या
हा
कोळमेन कोळमे.
द्या द्या द्या.
द्या 600 द्या, चला द्या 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 600 द्या.
हा द्या, हे हे मी घेते वाटलंच तर.
दे ते स्कॅनर द्या.
काय
आता खिशात घालून पैसे हिंडू का मी?
घ्या.
नुसतं तन तन करते किती मा बापानी 2 लाख हुंडा द्यायले, काय सांगू तुम्हाला.
पण राजन असा पाजर होतो तुम्हाला सांगतो पाहुणे, जेवढा पाजर तेवढा गार पाणी होत बरं का.
आले का?
हा आले आले.
हो फुटला तर खापरा घ्याशाल ना परत.
ते काय आला तिकडे उघड्यावर टाकायची.
बरं थांबा, याची काय गॅरंटी वॉरंटी?
याचे का खापराची काय गॅरंटी? आता तुम्ही नेते, आता तुमच्या हातात निसटलं लगेच फुटल ते.
नाही नाही, भरून द्यायला पाहिजे ना. आता मोबाईल घेतलं फुटल्यावर ते भरून देते.
हा मग त्याची गॅरंटी वॉरंटी नाही राहत भाऊ.
नाही नाही घ्यायचं वस्तू, यांची गॅरंटी नाही वॉरंटी नाही याची.
ते काय इलेक्ट्रिक वस्तू आहे काय?
अहो
मग
नाही रे बाबा नाही.
अ द्या द्या, त्यांचं काय ऐकते तुम्हाला म्हणलं ना मी आठाने कमी त्यांना.
बरं जाय घेऊन पटकन होय.
काय तुम्ही गॅरंटी वॉरंटी तर पाहिजे.
कुठला आलाय, कुठून आलाय रे तू?
काय
अहो इथलेच आहे ना ते.
इडलेच आहे?
मग
इथं सर्व्हिसला आलोय.
हा का, बाहेर गावून येईल काय?
हा हा
जाय होय पळ.
येऊ का? फुटल्यावर
आता नाही नाही त्यांच्या घरी राहता का? हो तुमच्या हाताखाली ठेवून घ्या सामान वाले चाला घरी.
नाही रे बा आता काय लेट टिकणार.
सामान फोडीन चपलीन.
ए भाऊ काय वर तंगड करतोय?
बाई चल बाई, आता गार माठातलं पाणी. वाव, काय भारी माठ आहे. काय बाबूराव, काय धंदा सुरू केलाय माठाचा.
आता मला पहिल्यापासून धंदा आहे बाई.
हा का?
हा
हे जबरदस्त माठ आहे भो.
आपलं तुला माहिती आहे, आपला माल म्हणजे माल राहतोय.
माल म्हणजे मालच या.
हा, एकदम कडक.
आणि ऐका ना, मी फ्रीज मधलं पाणी प्यायले होते सकाळी, अशा गुचक्या लागल्या आणि असं नाकातून पाणी वाहत होत.
हा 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 म्हणजे गळायला लागलं का?
अहो नाकातून पाणी वाहत होत, 3 दिवस ऍडमिट होते दवाखान्यात या फ्रीजच्या पाण्याने.
म्हणजे अजून बंद नाही झालं का? तू आता तू काय कर शांत, तू मला राजन घेऊन जाय,
नाही, अजून नाकातून पाणी येतं माझ्या. हा, त्याच्यामुळेच तर आले मी इथं माठ घ्यायला.
तो एका रात्रीतून बंद होईल पाय,
नाकातलं पाणी गोळ्या घेतल्याशिवाय बरं नसते होत येडे.
तू घेऊन जाय.
लय भारी माठ आहे बाई खरंच.
हा अशी चव लागत रे प्यायला.
मला माहिती आहे या फ्रीजच्या पायी ना सगळे लोक दवाखान्यात ऍडमिट होते, माहितीये का?
हा कशी बोलली?
आणि फ्रीज मधलंच काय तर मला फ्रीज मधलं हे खानते का अजिबात त्या गोष्टी खायच्या नसत्यात. हो बाबूराव, लोक कसे दवाखान्यात मरणाचे खटाखट खटाखट पैसे घालतात, मग माठाकडे पाहतेत की किती पैसे देऊ, 300ला आहे का 500ला आहे का 1000ला आहे.
हा हा तू बरोबर बोलती.
तुम्ही जेवढ्याला म्हणाल ना तेवढ्याला बाबूराव मी माठ घेईन गाड्या तुमचा.
हा
हा, कारण मला माहिती आहे तुम्हाला किती मेहनत करावं लागत या माठात, किती तुमचे हात काळे होते, कपडे काळे होते, तोंड काळं होतं.
हा तो नाही आम्ही जीवाचं रान करतो.
तुम्ही जीवाचं रान करता, संसारासाठीच करता ना हो.
हा हा मग हा मग नाही बरोबर.
तुम्हाला पण घरदार आहे. हा सांगा बरं, आणि फुकट खाणाऱ्या लोकांना काय आहे? एक वाजून दाखवा माठ, खणखण वाजला पाहिजे माठ.
काय ये इकडं.
तिकडं काय आला, माठ वाजून दाखवा म्हणलं.
मग काय म्हणले? माठ म्हण ना मग.
हा असं थोडं बारीक द्या,
म्हणजे
बारीक माठ द्या काढून तुमच्या हाताने.
तो घरात किती माणसं मला सांग घरात?
माझ्या घरात 4च जण आहे आम्ही.
चार आहे ना?
हा
मग आता एक कर ना.
काय करू?
हा मधला नाही का मधला?
हा द्या बरं पाहून, ते तुमच्या हाताने द्या चांगला पाहून.
पाय बरं उचलून.
कमी काढू?
हा काय ना तू आता काय ना तुला चांगलं माहिती मग काय. हळू बर का.
हा पाय.
कितीला आहे हो माठ?
हा आहे ना 350ला आहे.
फक्त 350?
हा.
हो, 350 काय, 100 रुपये वाढून दिली शांताबाई तुम्हाला.
नाही वाढून नका देवा बाय, बाळावाले मेहनतीचे पैसे दे फक्त.
मेहनतचे पैसे ते मला माहिती आहे, मेहनतचेच पैसे आहे तुमचे.
हा हा हा.
पण हे पा आता, हे पा, हे माठ मी हातात घेतला.
अहो आता जरा जरा काळा होत ते.
हे पा, माझा हात काळा झाला म्हणलं तुमच्या हाता पाय कपडे किती काळे होते.
हा. पाहिलं. हा मग.
आवाज येतो ना?
मग एका टन टन वाजत ना.
हा, गळत नाही ना माठ हो?
अहो लय पाजरतो.
लय भारी माठ आहे गाड्या.
हा तुला सारखं वाचावं लागत जाईल.
मग मी पाणी वतते त्याच्यामध्ये.
हा.
मग कसं आहे ना, म्हणजे कसं मी माठातलं पण पेलं ना, मला ऍडमिट व्हायची बारी नाही यायची गाड्या दवाखान्यात.
हा. मग तू दररोज ऍडमिट होती का?
हो, 8 दिवसाला दवाखाना आहे बाबूराव, मला काय सांगू तुम्हाला.
अरे अरे अरे, म्हणजे काल ऍडमिट व्हायचे तो माक यायचा ना पाणी प्यायला.
मग आता येईन नाही आले ना मी माठ घ्यायला तुमच्याकडं.
हा? काय माठ घ्यायला आली? याच्या आधी जर माक आली असती हा, किती पाणी पाजलं असतं तुला.
हा, उलटा सुलटा नका बोलत जाऊ बाबूराव.
नाही नाही तसं नाही मला.
तुम्ही काय म्हणा, पण तुम्ही बया पाहिली का बिचला तर राव तुम्ही.
अहो अहो शांताबाई तुला हेच कळत नाही, तुला तर माहिती आहे ना काय
तुमच्या बायकोला सांगू का मी? असे घाणवाने काय कधी बोलत राहता मला.
म्हणजे?
पाणी फिनी हे काय?
अहो पाणी माक माठ आहे ना, मग मी माठातच पाणी पितोय.
हा, असं म्हणा ना मग.
मग तू आली असती प्यायला तुला पाजलं असतं का?
पाणी माठातलं ना.
काय बोलत शांती तू पण?
हा, खरे खरे खरे, भारी माठ आहे भाई, बघ किती मस्त माठ आहे.
हं? पारशी काय आता येणं गेली ते काय
पाहते ना मग कसं आहे. आणि मग ते पैसे माहिती लिहून ठेवता का?
म्हणजे
पैसे वहीवर लिहून ठेवा.
खबर?
350 आहे ना, 500 लिहून ठेवा.
तू काय मला लग्नाला आलती काय?
आता तुम्ही मला पहिल्यापासून ओळखीता, तुम्ही काय आज ओळखीता का बाबूराव मला?
नाही तुला चांगलं ओळखेल मी. हा याला चुना लाव त्याला चुना लाव.
मग ते चुना लावायचा सोडून, पण मी तुमचे पैसे ठेवणार नाही. कारण का तर तुमचे मेहनतचे पैसे आहे बाबूराव.
नको नको नको, ये ना ठेवून दे राजन.
हा देते तुमची टोका शपथ देते बाबूराव, मी देते म्हणल्यावर
नाही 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 ए नको अंगाला घातला मावले. ये ना ठेव, उद्या करू नको.
पैसे देते ना.
ए बाई नको टाकायला ताण देऊ काय काला देते.
अरे देते ना बाबूराव, लगेच तुम्हाला 5 मिनिटात पैसे आणून देते, 5 मिनिटात.
हा मग पैसे आणून जाई. हट.
हे रे बाबूराव, विश्वास नाही काय बरं?
नाही नाही.
अरे गावच्या लोकांवर विश्वास ठेवी ना.
हा
हा, मी लगेच आणते. स्कॅनर मारू का?
नाही नाही काय नाही नको मारू.
स्कॅनर, हो स्कॅनर.
नाही नाही काय नाही पैसे घेऊन ये तू.
हे रे बाबूराव, लगेच घेऊन येते पैसे.
हा जाय होय होय.
तुम्हाला दाखवते शांताबाईकडे किती लोक आहे, किती.
अरे वा पाहिलं मी पाहिलं तवाला. होय.
चला. काय कुठं चालला तू? अरे
हा, आपण त्या गलीत चाललो होतो आता.
हे बघ ना इथं माटवाला.
माठावाला.
हा.
ऐ तिची उघडून आपण जरा.
चल. हा, चल इकडे.
ऐ केवढ्याला रे माठ?
हा?
माठ केवढ्याला आहे?
नीट उभा आहे ना.
अरे नीटच आहे ना उभा.
अरे नीट आहे,
यायला पेऊन आले का रे तुम्ही?
हा
पेऊन आले?
अरे पिऊनच आलेलो आहे.
काय म्हणतो पाय
माठ दाखव आम्हाला, एक माठ पाहिजे.
येते ना माटेचं पार कोणता घ्यायचं.
गिराईक तुपल्या हाताने दाखव ना.
अरे पाहिलं कोणतं पाहायचं तुला?
हा
दाख.
कोणराव कुठंतरी.
काळे होतील कपडे.
हो जरा काय त्याला काय पाणी प्यायला गोड लागत तर पाहायला काय हरकत आहे?
हा? ते आम्ही कमून घेऊन राहिलो माहिती का तुला?
हा.
आम्ही ना फ्रीज मधलं पाणी बनवतो, आम्हाला ती सर्दी होती.
हा.
दारू टाकून पाणी आम्ही प्यायला माठातलंच म्हणलं
हा,
ते कसं
भारी.
एकदम भारी बरं का दारू मध्ये पाणी टाकायला.
म्हणजे माठामध्ये जे पाणी आहे ना, थोडासा मस्त गार चिल्ल लागतं, चिल्ल.
अरे हा, भारी लागत एकदम.
हा.
चिल्ल.
राजनाच्या पाण्यामध्ये इतकी चव राहते, त्रास अजिबात होत नाही.
हा, असं ना.
हा.
अरे बंद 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 कर ना, दाखव ना मग.
दाखव ना.
अरे या काही ना तुमच्या समोरच आहे ना.
अरे बघ रे बाबा, चल.
काय रे, बेवडे कोण कोण आले काय ना आज?
आय.
नीट बघ.
पाय बरं जातोय का डोक्यात?
अरे डोक्यात कशाला घालतो, आपण प्यायला पाहिजे ना.
कसं दिलं?
500.
फक्त आईला
हा हा.
500 अरे लुबडू राहिलं यो.
लयच भाव कमी सांगितला.
500ला काला द्यायला याला 500.
अरे भाऊ 50 ना गोपले आता.
अरे पण 500 कशाला पाहिजे त्याला? 500 खांबा येतो मग.
मग 5 रुपये देऊ का?
हा.
5 रुपये दे मग.
जा घरी जा.
काय
घरी नाही.
नाही का?
पाण्याचा पाऊस केवढ्याला आहे?
हा.
केवढ्याला आहे पाण्याचा पाऊस?
2 रुपयाला.
अरे मग.
हा,
अरे किती येतं किती येतं त्याच्यात पाणी?
आम्ही ते प्यायला नाही. हा, भागात आहे.
नाईन्टीचा पॅक माराय पुरता.
अरे तुझं नाही माझं नाही, तुझं नाही माझं नाही, 50 रुपये देऊन टाक.
हा, धर रोख पैसे धर.
ए जा रे नका डोके खाऊ माल. ए ए निघा का तुम्ही बाय, नाही तर राजरच घाल डोक्यामध्ये.
काय पैसे आमच्याकडे? अरे पैसे आम्ही का फुकटे का?
ए, हा.
पैसे घे ना तू मोजून.
मग सांगितले 500 रुपये आहे का? ए माग राज पडके बाय,
थांबा.
अरे
जर राजा जर फुटले मावले
ए बा.
अख्खे भरून भरून देतो मी, चल भरून देतो.
आके भरून घेईल.
हा,
राजन किती रे? हा तो तू 50 रुपये.
ए हा कुठला कोण आहे रा?
बरोबर.
कोण आहे म्हणजे?
जोडीदार.
वाघ आहे, वाघ आणि कोण आहे?
60 रुपये घेतो का? 60 रुपये.
हा, 60 रुपये बरोबर आहे, एकदम बरोबर बरोबर.
ए 10 रुपयाला पैसे आहेत तुमच्याकडे?
<laughs> काय बाबा?
हा 60 रुपये घेतो का?
अरे, लय पैसे.
ते काही दारू ओपायचे काय? मी दारू ओपी तुम्ही
हा, मग काय
ओ
500 रुपयाच्या खाली नाही देणार.
500 लय होते राव ते 500 एवढं कुठून त्याला काय कोणती माती आणतो जपानवर माती आणून लावतो काय ते?
चांगलं? हा? अरे अरे,
भाऊ तुम्हाला काय सांगू आता काय?
हा.
बापूराव, हे शांताबाईचा विश्वास पाहिला का?
हा, आणले का? हा, दे इकडं. हा आता पटलं मला इथं.
हे पा, 500 रुपयाचा माठ घेऊन चालले.
पाय ए, पाय पाहिलं ना? हा दे शांती दे.
शांताबाई म्हणते त्याला. हा जरा.
हा शांती
हा.
अरे 500ला कशाला घेते तिला?
देतो राजन.
तो 60 रुपयाला देऊन राहिले एक जण.
हा.
हा
अरे 60 रुपयाची बात नाही, लोक दवाखान्यात मरणाचे पैसे घालते, म्हणून या माठ घेऊन
शांती शांती धर.
अरे 500,
जायचा असतो. कोणी आजारी नाही पडत त्यातलं पाणी प्यायल्यावर.
शांती जाय तू आता.
अरे 500 लय देऊन राहिले ते.
विश्वास पटला का?
हा पटलं पटलं, बोनी झाली, जाय जाय.
आता त्या जाता नाही पुढे उधार.
आणि मग हा दिला आता उधार दिला.
हे, हे, दिन.
ए ए.
अरे बाई, इकडे दिसते.
डोक्यावर पडेल नाही.
बरं मी काय म्हणतो, आता बोनी झालेली.
हा हा, इकडे ये ना.
होय, मी काय म्हणतो, कुठे आहे तू? हा, हा. ए, थांब ना जरा.
हा
ए, आता बोनी झालेली.
हा.
हा, बोनी झाल्यामुळे आता आहे ना आम्हाला 60 रुपयाला देऊन टाक बा.
हा,
काय राजन?
राजा ए तुम्ही डोक खाऊ नका रे माल, तुम्ही ना जा रे.
50 रोख घेत, 10 नंतर दे.
अरे 60 रुपयाला राव. अरे तिथे काय होतं ते राज फ्रेश पाणी पितो ना, घासात कसं होतं याचं जर पाणी पिऊन जरा पॅक चांगलं होईल.
हा, भारी होईल एकदम.
हा?
हा.
तुमचा घासा जामू नाही तर मला काय करायचं त्याची?
अरे मग मी फोडून टाकीन सगळे.
फोड बरं तू, फोड बरं.
अरे धरू हे तू मला धरू
ती नाही.
काय म्हणतो,
नको, मला धरू नको.
ए,
काय म्हणतो?
फोडून टाकीन सगळे.
ए, द्यायचं असलं दी.
ए सांग समजा याला.
अरे फोड मला धर, तू मला धर फक्त, फोडून टाकीन मी सगळे.
दादागिरी करतो काय? हा जा.
इथे नालायक जाऊ, इड आले डोकं लावायला.
हा?
हा?
काय म्हणला?
अरे मग द्या ना मग, एवढं काय तू माठोळा झाला काय?
हा? चल
रे काय
ए,
ए
अरे
इज्जतीत बोल.
ए,
माठावाले.
लेख.
काय तू डर उचलतो रे? धर तुम्हाला फक्त
हा?
धरलं.
डर उचलतो तू डर.
धरलं.
पिऊन आले डोकं लावायच्या कवा जरूर.
डरम डरम उचलतो डरम.
हं?
जर मालाच नुसका झाली ना.
अरे मग छोटा तरी दे मग 60 रुपयाला.
हा. ए 500 रुपयाला आहे.
500 नाही ना मग आता.
बरं 400 रुपये घेणार का?
ए,
कसं आहे का?
हा पाय पटकन.
400 70 रुपये द्यायचं का?
हा यायला तर बाय नाही, माल द्यायचीच नाही राज, जा बरं तुम्ही.
अरे जाय जाय, आम्हाला नाही घ्यायचं, चला ये.
70.
हा जा निघा.
तो का 70 रे ना?
हा.
मग कशाला म्हणलं पैसे नाही माझ्याकडे.
70.
अरे तू माझ्यावर गद्दारी करून राहिला ना मग.
अरे मग
अरे मग आपण तिथे बसलो होतो, तू काय म्हणला माझ्याकडे रुपये पण नाही बरं का?
ते
मला काय म्हणला रुपये पण नाही माझ्याकडं.
अरे
हा ना.
आणि अख्खे पैसे मला रावले तिथं. आणि आता 70 रुपये कुठून आले तुझ्याकडे?
अरे घरी आहेत.
घर रे, हा घर रे पैसे.
हा, घरी आहेत.
हा
मग देऊन टाक एक आणि जाऊन दे आम्हाला.
काय 70 रुपयात?
हा.
हा.
अरे काय बोला त्या, काय वागा त्या, 70 रुपयात काय येतं का मला तुम्ही सांगा.
दे ना.
दे.
ए नका रे.
भाई जाऊन
नाही.
हा हा.
तो का 70 रुपये आहे ना? चल आपण एक 90
चल.
हा 90 पे 90 मस्त होईल.
हा, जा.
देऊन ठेव.
हा हा जा.
नको देऊ.
आईला कुठून बेवड्याची गाठ पडली बा इकडे येऊ. बरं झालं एखादं पडलं नाही याच्यावर, नाही तर आका खेळ झाला असता माझ मालाचा. चला आता आहे ना, हा माल आहे ना, आता उद्या बाजारात न्यावं लागेल, गाडी पाहावं लागेल.
राम राम बाबूराव.
राम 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 राम. का हो?
काय नाही, काय चाललं? आज लय धंदा झालेला दिसतोय.
नाही आज काय नाही, दोन चार नग ओपले, पण एक मग ती पेताड दोन जोडी आली.
हा.
अहो काही बोलायला लागले, 60 रुपयाला दे, 70 रुपयाला दे. हा?
पेताडाचं कामच तसं असतंय.
हा.
हा.
म्हटलं आज काय करू, आज चार चार पाच ओपले, राहिलेले माल आहे ना उद्या बाजारला नेऊ.
हा.
मग तुमची गाडी आहे ना?
गाडी आहे ना, टेम्पो आहे, लय मोठा आहे.
हा मग तेच ना, बरं झालं तुम्ही आले.
हा, अशोक लेलंड आहे.
हा का? मग तिच्यात आपण सकाळी माल भरू. हा माल काय नाही, 25 एक नग असतील, तेवढे घेऊन जाऊ, तेवढे ओपन मस्त आहे की.
किती आहे माल? चालन.
हा मग तुम्हाला जेवण बिवण चालेल, पार्टी देऊन टाकेल मस्त आहे की.
बाबूराव म्हणल्यावर आता आपण काय जुने मित्र आहेत ना.
हा हा हा.
हा.
बरं तुम्ही नेला का एखादा माठ नेला का नाही?
मी नंतर नेईन ना.
बरं बरं चला, तुम्ही एक घेऊन जा घरी. हा
बाजारातून आलो ना आपण तिकडून, तिकडचा बाजार झाला उरलेला एखादा दोन घेऊन जाईन मी.
चालेल चालेल, तुम्ही घेऊन जा दोन एक, काही टेन्शन नाही.
बाकी मग?
एकदम मजेत. 500 500 रुपयाला ओपले.
काय नाही, तिकडं 600ला देऊन टाकायचे.
बाजारामध्ये कसं आहे, 5-50.
600 700.
हा असं.
जसं इथं आपले काही पेताड खातड घरचेच माणसं आता बाबूराव, तुला माहिती आहे, तू जे देशील ते.
बरं भाडं काय घ्यायचं तुम्ही मला सांगा. नाही नाही, कसं बोलून चालून असलं ते बरं.
काय नाही, तुला तर माहिती ना, मी तुझं काही काम असलं तर कधी चालन.
हा बरं 1500 रुपये भाडं देऊन टाकेल तुम्हाला. हा चालेल मग, या मग सकाळी लवकर या परत.
चालेल. किती वाजता?
7 एक वाजता या ना.
मला फोन करा मग सकाळी.
म्हणजे लेट उठायचं का तुम्ही?
हा, उठायला म्हणजे दमतो मी रातभर.
हा, ते बरोबर.
हा.
चालेल चालेल, मग काय करा, 7ला लवकर या, मी फोन करतो तुम्हाला.
चालेल.
हा हो, बरं झालं गाडी भेटली.
येतो मग.
गाडीवालाच मला का इकडं आला आपल्याजवळ. उद्या घेऊनच जातो. जातील भाड्याला 1500 रुपये, पण टेन्शन नाही राहणार. एका दिवसात अख्खा माल ओपन मोकळा होईल. घरी काचे कोण येतं गिरायक? गिरायक अशी येतं का चावनट येतं, काही पेल खायला येत्या, काय खरं आहे त्यांचं? बाजारात कसं राहते, भाव करता येतो, बोलता येतं चांगलं. मी एवढे खपून टाकीतो, पै भांडवल मोकळं करून घेतो. जातील 1500 रुपये भाड्याला, जाऊ दे गेले तर गाडीवाल्याला. तो हे घरचाच माणूस आहे, काही टेन्शन नाही.